हाय, हॅलो, नमस्कार. म्हणजे नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आज शुक्रवार आहे. आणि ह्या व्हिडिओमध्ये शुक्रवारचा आणि रविवारचा दोन्ही ब्लॉग आहे आणि पूर्ण व्हिडिओ बघा. आणि इकडं सकाळी भेंडीची भाजी केलेली आहे डब्यासाठी पोरांसाठी आणि नाश्त्याला पोहे पण केलेलं आहे. आणि इकडं चपात्या करायचं आहे आणि आता पीठ मळून घेऊन चपात्या करायला लागलो इकडं. आणि पोरांचं आवरलेलं आहे. आशिषचा नाश्ता झालेला आहे आणि सगळ्यांचा डबा भरायला लागल्यात आणि पाण्याचा बाटली त्यांनी भरून ठेवतोय तो. आणि इकडं सम्राटचा आंघोळ त्यांनी आवरलेला आहे आणि ते आता नाश्ता करणार आहे. मी आता 3 दिवस झाला व्हिडिओज टाकलेला नाही आणि हे शुक्रवारचा व्हिडिओ आहे आणि थोडंसं व्हिडिओ केलेलं ते व्हिडिओ आणि रविवारचा ब्लॉग दोन्ही ब्लॉग आहे. पूर्ण व्हिडिओ बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. प्लीज कमेंटमध्ये सांगा. सम्राट म्हणतोय पोहे मस्त झालेलं आहे. आणि इकडं लक्ष्मीचं पण आंघोळ त्यानं आवरलेलं आहे, ती पण नाश्ता करायला लागले. आणि आता पोरांचं त्यानं आंघोळ त्यानं आवरलेल्यावर आणि परत स्वयंपाक केलेला आहे. आणि दुपारच्या स्वयंपाकाला आज काय केलेलं आहे इकडं बघा, अंड्याची आमटी केलेलं आहे. आणि भाजीला काय नव्हतं, कारण भाजी मंडईमध्ये होतं खरं, घरला आणलेलं नव्हतं आणि काय करायचं ते मला सुचत नव्हतं. म्हणून मी काय केलं, 10 अंडे आणून उकडून त्याचा रस्सा केलेला आहे. आणि भाकरी कुस्करून खात्यात म्हणून एक मोठा पातेला भरून केलेला आहे. आणि भाकरी चपाती बाकीचं सगळं आवरलेलं आहे. आणि आज अमावस्या असल्यामुळे अमावस्या पण साफसफाई करायचं आहे आजच आणि देवपूजा बाकी सगळं आवरायचं आहे. आणि इकडं साफसफाई सगळं आवरलेलं आहे आणि भांडी लावा लागल्यात लक्ष्मी आणि देवपूजा पण झालेलं आहे. साफसफाई आवरून घेतलं, बाकीने देवपूजा पण करून घेतलेलं आहे. आणि इकडं गावाकडं जाणार आहेत बाबा, त्यासाठी पण काय काय गावाकडे न्यायचं आहे ते पण तिकडं ताई बांधून ठेवा लागल्यात. आणि इकडं संध्याकाळी 7 वाजलेलं आहे आता. आणि इकडं भाकरी करायला लागलो आहे मी. आणि दिवसभर आज खूप काम होतं, त्यामुळं माझा अवतार बघा कसं झालेलं आहे. साफसफाई झाली, देवपूजा, बाकीचं काम पण आवरलेलं आहे. आणि इकडं संध्याकाळी स्वयंपाक चाललेला आहे. हे बघा, गावाकडे नेण्यासाठी पीठ आणि डाळ काय पाहिजे ते सगळं ताई बांधून द्यायला लागल्यात. बाबा आलेले आहेत आणि 2 दिवसांना ताई जाणार आहेत, त्यामुळं आता गाडीवरच सगळं द्यायला लागल्यात. आणि हे अशी सम्राट जत्राला गेले होते आणि इथं आमच्या शिंगणापूरमध्ये जत्रा सुरू आहे आता. अमावस्या दिवशी आज जत्रा होती म्हणून पोरं गेलेले आहेत, आत्ता आलेत पोरं.
आणि हे शुक्रचा व्हिडिओ झाला. आणि हे रविवारचं ब्लॉग आहे. आणि सकाळचं 6 वाजलेलं आहे आता आणि आम्ही जाणार आहे आता मिरजला चाललेलो आहे आम्ही, कारण आमचं चुलत भाऊ त्यांना बरं नाही आणि मिरज दवाखान्यात ॲडमिट आहे, त्यांना बघायला आम्ही चाललेलो आहे. आणि त्यांच्यासाठी पण जेवण न्यायचं आहे, त्यामुळं भाकरी करायला लागल्यात. आणि बाबा पण आज गावाला जाणार आहेत, त्यांना पण भाकरी द्यायचं आहे, म्हणून भाकरी चपाती 25-30 भर चपाती आणि 25-30 भर भाकरी केलेल्या आहेत. आणि डाळ कांदा पण केलेला आहे आणि वांग्याची भाजी पण झालेला आहे. आणि इकडं बघा काय भाकरी आणि चपाती डब्यामध्ये टाकले आणि हे दवाखान्याला न्यायला आणि हे भाकरी बाबांना द्यायला केलेलं आहे. आणि इकडं बाबांसाठी ताई भाकरी बांधून द्यायला लागल्या तिकडं. आणि आता सगळे मिळून आम्ही जाणार आहे मिरजला, आम्ही आमचा चुलत भाऊ आहे त्यांना बघायला. आणि आम्ही काल काय काय बांधून ते ठेवलं होतं ते पण गाडीवर बाबा बांधून घ्यायला लागल्यात. आणि इकडं आम्ही बसमध्ये चाललेलो आहे आणि आम्ही शेवट सीटला बसलेलो आहे, आम्हाला सीट घावलेलं नव्हतं आणि सीट ते बस आम्हाला असं लई धडके हे लागत होतं. आणि आम्ही तिकडं आई बसलेलं आणि इकडं दवाखान्याला आलेलो आहे मी. आणि व्हिडिओ पूर्ण बघा आणि प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.